नमस्कार मित्रांनो, मंडळआपलंआभारीआहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, शुभ सकाळ. आपली सकाळ थोडी उशिरा झाली, पण ठीक आहे, सेकंड असल्यामुळे थोडा उशिरा उठलो. तर मित्रांनो, आपली सुरुवात सकाळच्या कोरा चहापासून. आपण आता चहा वगैरे बनवली आहे, आपण पहिला आता चहा वगैरे पिऊन घेऊ. तर मित्रांनो, या चहा प्यायला. आज सकाळची ब्लॅक टी पासून आपल्या ब्लॉगला सुरुवात. या ब्लॅक टी चांगली असते. कंपनीत पण मी सकाळी गेल्यानंतर फर्स्ट शिफ्ट जेव्हा असते तेव्हा ब्लॅक टीच पितो. आज आपण घरीसुद्धा ब्लॅक टीच बनवली आहे. ब्लॅक टीपेक्षा ग्रीन टी सर्वात चांगली असते असं म्हणलं जातं. मी ग्रीन टीसुद्धा आता चालू करणार आहे, कारण ग्रीन टीचे खूप फायदे आहेत. तर कोणाला कोणाला माहिती आहे ग्रीन टीचे फायदे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, माझ्यासोबत आहे आज आजी. बरेच दिवसानंतर आजी आज ब्लॉगमध्ये आले, पाहू शकता. आजी पण असते आमच्यासोबत कधी नाही कधी. तर लवकर तर मित्रांनो, आज आपल्याला आता थोड्या वेळाने जेवण वगैरे बनवायचं आहे. आज खिचडीचा आज मूड आहे, कारण बरेच दिवस खिचडी बनवलेली नाही आणि आपण काय जास्त वेळ खिचडी वगैरे खात नाही, आदेशला आवडते. तर आज आपण चपाती वगैरे काय बनवणार नाही. आज मी व्हिडिओच्या माध्यमाद्वारे बॅचलर लाईफमध्ये बॅचलर लोकांना आवडणारी जी की खिचडी असते ती कशी बनवली जाते आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये तत्पर राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करायची आहे आपला खिचडी भात बनवण्यासाठी. मी तुम्हाला ते दाखवतो. आता आपण रेसिपी काय काय घेतले ते सुद्धा आपण तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे आता आपलं तेल गरम होतंय, त्यामध्ये आपण आता कढीपत्ता टाकला, पाहू शकता कढीपत्ता आणि आपण मिरची.
तर मित्रांनो, आपली आता खिचडी तयार होत आहे, तोपर्यंत आपल्याला खेळायची आहे पबजी. तर भेटू आपण थोड्याच वेळात.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the Bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear I weighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear I weighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life.
Finally आता आपली खिचडी रेडी आहे. मी तुम्हाला दाखवतो, पाहू शकता मित्रांनो. बऱ्याच वेळानंतर आपली आता खिचडी रेडी झाली आहे, पाहू शकता. या खिचडी खायला मी तुम्हाला दाखवतो. वास आता खमंग सुटला आहे, पाहू शकता.
खरंच मित्रांनो, खूप भारी झाली आहे खिचडी, पाहू शकता, अप्रतिम. म्हणजे प्रयत्न केले पण खरंच खूप भारी झाले. आता जेवण वगैरे करून घेऊ आणि भेटू थोड्याच वेळात. तर आपलं आता जेवण वगैरे झालं, खूप छान झाली ती खिचडी. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे थोड्या वेळाने सेकंडला, थोडा वेळ आता आराम करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.